हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. कशा आहात तुम्ही? मस्त आहे, मस्तच राहा. मी आता हुरडा पार्टीला गेलते परवा संडेला. त्या स- हुरडा पार्टीमध्ये सगळ्यांनी कसे वेगळे वेगळे छान छान कपडे घालून आले होते आणि तिथे ॲक्टिव्हिटी पण होती. ॲक्टिव्हिटीमध्ये एक रेन डान्स होता. रेन डान्समध्ये माझा काही लाँग टॉप वगैरे छान ड्रेस होता, पण तुम्हाला सांगते काय काय जण त्या ह्याच्यामध्ये ड्रेस घालून छान आले होते, अंग भरून कपडे होते, पण त्यामध्ये कसं काही जणांनी काय घातलं होतं, लेगिन्स घातली होती. लेगिन्सवर शॉर्ट टॉप होता त्यांचा. तरी पण चालतं, शॉर्ट टॉप जरी असला लेगिन्सवर तरी तुम्ही तो टॉप सीटच्या खाली पाहिजे, कारण लेगिन्स ही खूप पातळ कपडा असतो आणि त्याच्यामधून जे आपलं अंतर्वस्त्र असतं ते पण दिसतो. स्त्रियांचं सांगाले तुम्हाला, स्त्रियांबद्दल सांगाले. तर आपण कधीही कपड्याचा पेहराव करतो ज्या ठिकाणी चाललो आहे आपण त्या ठिकाणी, आणि आपण घरामध्ये पण राहू द्या, बाहेर पण राहू द्या, ज्यावेळेस तुम्ही लेगिन्स घालता, लेगिन्सचं कापड खूप पातळ असतं आणि त्या लेगिन्स घातल्यानंतर तुम्ही मागं सीटपर्यंत टॉप घालत जावा कधी पण, कारण त्या लेगिन्समधून आपण जे लेगिन्सच्या आतमध्ये जे अंतर्वस्त्र घातलेलं असतं ते दिसतं, तर एक लाजिरवाणी गोष्ट वाटते ती. म्हणून स्वतःला जितकं म्हणजे लाजिरवाणी वाटू नये दुसऱ्यालाच, म्हणून असं कपडे घालावं खरं. त्या दिवशी मला पण नाही छान वाटलं, पण आपण कशाला सांगावं लोकांना, काय बघावं बा ह्यांना काय करायचं घेऊन, आम्ही आमचे कसे पण कपडे घालू असं म्हणतात. म्हणून तर मी काय सांगितलं नाही. पण मला आज व्हिडिओ टाका वाटलं की की लोकं किती मूर्खपणा करतात बघा. ज्यावेळेस तुम्ही लेगिन्स घालता त्यावेळेस तो टॉप तुमचा सीटच्या खाली पाहिजे पाठीमागं, तर ते छान दिसतं. नाही तर तुम्ही जीन पॅन्ट घाला टॉपच्या खाली, जीन पॅन्टमध्ये असं काय वाटत नाही, छान वाटतं जीन पॅन्ट स्त्रियांना घालू शकता, मुली स्त्रिया कुणीही घालू शकतो. पण काही काही ड्रेस कसं घालतात बघा, बरमाडा घालतात, बरमाड्यावर टी शर्ट घालतात आणि तो टी शर्ट एवढा छोटा असतो ना, आपण एखाद्याच्या घरी गेल्यावरती खाली बसतात का नाही, काही वेळेस खाली बसावं लागतं. खाली बसायला गेलं ना त्याने असं वाकून तर ती बरमाडा खाली जातो, टी शर्ट वर जातो आणि नको ते दिसतो आपल्याला. म्हणून कधीही तुम्ही बरमाडा जेव्हा घालता तेव्हा टॉप मोठा घालत जावा. जरी तुम्ही खाली बसताना वाकला तरीसुद्धा दिसू नये आपलं शरीर, जे दिसायला नको ते. म्हणून मी नेहमी सांगा असं खूप स्त्रियांना बाहेर पण मी गेलो सांगितलेलं आहे, तुम्ही तुम्ही लेगिन्स घातली खरं, पण लेगिन्समधून तुम्ही सर्व अंतर्वस्त्र दिसायला लागले आणि तुम्ही असं शॉर्ट टॉप त्याच्यावर छान दिसत नाही तुम्हाला. बघा तुम्हाला पटलं तर राग येऊ देऊ नका असं पण सांगितलं. नंतर नंतर सांगायचं सोडून दिलं मी. आणि काही तर ते लेगिन्स घातल्यावर सुद्धा इतकं शॉर्ट वरचा टॉप घालतात ना, ते बेंबी पण दिसती. म्हणजे एक कसं म्हणजे आपण राहतो कुठं? त्या देशाचे लोकंसुद्धा बघा अमेरिकेत इतके छान कपडे घालतात, आपल्यापेक्षा छान राहतात ते. हो खरंच. तिथं ते शोभतं तरी ना, आपल्या कसं हे तर नाही तसं घालत. महिला तशी कपडे स्त्रिया पहिल्याला पण नाही घालत, म्हणून तर ते पहिल्याचे विचार चांगले आहेत आजकाल लोकांना वाटायला, कारण पहिल्याचे लोक असं अंग नको ते अंग दाखवत नव्हते, बरोबर आहे ना त्यांचं. मग ते एक विचित्रच प्रकार वाटला मला, त्याच्यामुळे वाटलं एक व्हिडिओ तरी काढावं म्हणलं. जेव्हा तुम्ही टी शर्ट घालताना त्यावेळेस बेंबी पण उघडी ठेवतात कोण कोण, तर तसं करू नका ना प्लीज. आपलं अंग कशाला दाखवता? काय वाटतं भारी की मी लेगिन्स घातली आणि त्याच्यावर छोटा टॉप घातला आणि बघा माझं सीट कसं दिसते मी, असं दाखवायचं असतं का तुम्हाला? मला असं वाटतं बहुतेक त्या ज्या पोरींनी किंवा ज्या महिलांनी लेगिन्स घातली त्याच्यावर छोटा टॉप घातला, असं वाटतं की त्यांना दाखवायचं की आपलं बघा माझी फिगर किती छान आहे. फिगर बघत नाही तुमची, ते लाजिरवाणी गोष्ट वाटते, ते खूप चेष्टेचा भाग वाटतो आणि विचित्र वाटतं काहीतरी. त्याच्यामुळं ते ज्यावेळेस तुम्ही लेगिन्स घालता त्याच्यावर टॉप मोठा घालत जावा. काय काहींना वाटतं खूप मी लई भारी आहे, म्हणजे फिगर लई चांगली आहे, मी अशी आहे, मी तशी आहे. अरे कोण तुझे फिगरला बघायला आहे? घाणेरडा प्रकार वाटते. तू तू छ गलिच्छ बाई वाटते ती. जी बाई असं ड्रेसिंग करते ना ती गलिच्छ वाटते, काहीतरीच वाटते. त्याच्या जागी तुम्ही जीन्स घातलं तर आणखीन छान दिसला असता. ते बघितलं मी पाण्यामध्ये रेन डान्स वगैरे, आम्ही तर आहे त्या अशा सूटमध्ये ड्रेसमध्येच आम्ही रेन डान्स केला. त्यांना वाटलं रेन डान्समध्ये असं काही ड्रेस असेल तर इतका प्रकार तो घाणेरडा दिसत होता ना, ते काहीतरीच वाटत होतं. रेन डान्स होता तिथं, हुरडा खायला गेलो होतो आम्ही तिथं, ह्या गोष्टी सगळ्या पाहायला मिळाल्या. पण काहीतरी म्हणजे नको वाटतं असं बघायला ना, आपल्या संस्कृतीला शोभत नाही. आपल्या ज्या देशात राहतो, ज्या महाराष्ट्रात राहतो, असा ड्रेस तुम्ही पेहराव करताना ते छान वाटत नाही आहे. काय काय नंतर मी काय कायच्या घरी गेली, पोरी म्हणजे तरुण वयात पोरी होत्या, बारा बारावीला होत्या काहीतरी, बारावीला फर्स्ट इयरला, एवढ्या छोट्या चड्ड्या घालत होत्या, एवढ्याच ते पण एकदम छोटी चड्ड्या घालायच्या आणि वर टी शर्ट घालायचे छोट्या आणि बसायच्या. कोणी पाहुणे येऊ दे काहुणे येऊ दे, ते इतकं मांड्या बिंड्या सगळ्या उघड्याच असणार. इतकं विचित्र वाटत होतं. देवा म्हणलं काय रे बाबा, म्हणलं हे नवीन काय पिढी आली म्हणलं, सगळं घाण करून ठेवायला लागलेत म्हणलं. मी गेलो होतो आम्ही एकाच्या घरी, मुलगी मोठी होती चांगली आणि जाडच्या जाड होती ती मुलगी. त्या मुलीला असं जरासुद्धा काय वाटलं नाही की आपल्या घरी <coughs> असे लोक आले तर काय म्हणतील, आपण असं छोटे कपड्यावर बसलो. इतकं बे बेकार दिसत होतं. सावळे रंगाची होती ती आणि अशी जाडच्या जाड होती, त्याच्यामध्ये खूप काहीतरी वाट तशीच बसली होती ती. आपल्यासोबत मुलं असतात, आपल्यासोबत त्यावेळेस नव्हती म्हणजे मुलं वगैरे, माझ्या दुसऱ्या मैत्रिणी होती त्यांची मुलं होती आणि माझे मिस्टर पण होते त्यावेळेस. त्यांच्या काय एवढं लक्षात आलं नाही, ते तिथे पुरुषांमध्ये बोलण्यात गुंग होते. आम्ही तो प्रकार पाहिला, मग आम्हाला कसं तरी वाटलं, काहीतरी लोकं म्हणलं येड्यासारखं करते रे बाबा म्हणलं. तर खूप ठिकाणी मी पाहते बघा, तुम्ही बाहेर देशाला पण आपल्या भारतातून जाते तर लग्न झाल्यानंतर मुली फिरा, तिथंसुद्धा त्यांना वाटतं की आम्ही इथं आलो म्हणजे काय आमची आम्ही इथल्यासारखंच राहायचं. म्हणजे काय ते बिकनी घालून काय फोटो काढताय, छोट्या छोट्या चड्ड्या घालून काय फोटो काढतात. तिथली लोकं आपल्या इथं येऊन साडी घालतात, ड्रेस घालतात, सूट घालतात, छान छान मस्त पंजाबी सूट, आणि आपले तिथं जाऊन भोंगळे नागडे होऊन फोटो काढून येतात. शर्मीची गोष्ट आहे खरंच, बेकार आहे, छान नाही आहे. मग तिथले लोकं म्हणते बघा, आप तिथले लोकं आमच्या इथं आले, भारताचे लोकं बघा हे कसे ह्यांची उघडे नागडे, आणि चांगलं मस्त फोटो बिटो काढतात आणि सगळ्याला दाखवतात घराबाराला. काय शोभते का तुम्हाला हे? आणि परत मग तेच बघतात त्यांची मुली, त्यांच्या मुली, आणि मोठ्या जर ते तसेच वागायला लागतात. मग त्यांच्या मुलींना कुठं तर रोखवायचं, अरे असं करू नये तसं करू. तुम्ही एकेकाळी तसं केलेलंच असतं ना. मुली लहान जरी बघितलं त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला, आमच्या आईने पण असेच कपडे घातलेले होते, मग आम्ही काय करू शकत नाही, मग त्यांनी तसंच कपडे घालत घालायला चालू करतात. झालं मग ते बाहेर जाते तर मग काहीतरी असं प्रकरण घालता घड घडतात, ते मुलं त्यांना एकतर्फी प्रेम करतात, मागं लागतात, त्रास होतो आहे, मग मुली त्रासले जातात. म्हणून आपणच जर आईनी, ज्यांना मुली आहेत त्या आईनी जर पहिलीच आपल्याला वळण लावून घेतलं, कपडे घाला, पॅन्ट घाला, शर्ट घाला, टी शर्ट सगळं घाला, पण जिथं अंग दाखवायचं नाही, जे नको भाग दाखवायला ते तुम्ही दाखवता. म्हणजे ते तुम्ही मुद्दाम दाखवता का तुमची फिगर दाखवता हे मला कळत नाही आहे. पण मला काय काय गोष्टीचं अजब वाटतं की आपण बाहेर देशाला गेल्यावरसुद्धा आपण त्या लोकांचे कपडे, अरे आपली संस्कृती जपा ना तिथं जाऊन तुम्ही, आपले ड्रेस घाला, आणखीन छान वाटेल तुम्हाला. काय आहे आपल्या ड्रेसमध्ये, किती छान आहे आपले ड्रेस. साडी घाला तुम्ही, ड्रेस घाला फुल, किंवा जीन पॅन्ट घाला त्यांच्यासारखी, टॉप घाला चांगला अंग भरून, उघड ठेवायचं नको ते शरीर दाखवायचं, स्वतःचं फिगर दाखवता तुम्ही. पिक्चरमधले हिरोईनसुद्धा आता ते सुधारायला लागलेत, माहिती का. ते काय चांगलं नसतं ते पिक्चरमध्ये हिरोईन कसं काम करतात, त्यांना पैसे मिळतात, ते करतात, ते खूप आवडीनं लोकं बघतात. पण आपण केलं ते शोभत नाही ना, जे आपल्याला शोभतं तेच करावं ना, बरोबर आहे ना. तेच मला सांगायचं होतं, दोन दिवस झाले व्हिडिओ टाका टाका म्हणजे, पण म्हणजे काही लक्षातच येईना झाले. खरंच तुम्ही आपली भारतीय संस्कृती जपा, असं काही कपडे घालू नका. घाला तुम्ही, घालू शकता तुम्ही कपडे, पण कोणाच्या तर आपण घरी जातोय किंवा आपल्या घरी कोण पाहुणे येते तर बरमडाच्या ऐवजी चांगलं जीन पॅन्ट घाला, लाँग थोडा टी शर्ट घाला, जेणेकरून आपण बसताना उठताना आपलं शरीर दिसलं नाही पाहिजे. जो भाग पाठीमागचा दिसतो खाली वाकल्यानंतर बेकार दिसतं ते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते एवढं, दुसरं काही नाही. तरीसुद्धा खूप एक एक मुलींना खूप समज समजदार मुली असतात की नको असं कपडे घालायला म्हणून ते घालतात आणि विना विनाकारण तशा कपड्यावर खरेदी करतात, काय उपयोग नाही. चला मला एवढं सांगायचं तुम्हाला, ते तर मला आठवण राहिली, आता आठवण आली म्हणून सांगितले, विसरून गेले होते मी.
उन्हाळा सुरू झाला बघा, तहान लागायला लागली आता.